रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चिते संगे देहाची जळून झाली राख, चिते संगे देहाची जळून झाली राख. अरे आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात, आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात, आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात, आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात. चिते संगे देहा अरे चिते संगे देहाची जळून झाली राख, चिते संगे देहाची जळून झाली राख. अरे आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात, आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात, आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू. अरे जन्म आलेला प्रत्येकाचा अंत आहे, मृत्यू पुढे ना कुणी गरीब ना श्रीमंत आहे. जाधव साहेब नाही भिखंत आहे, परंतु त्यांच्या समाज कार्यातून साहेबांचं नेतृत्व सदैव जिवंत आहे, साहेबांचं नेतृत्व सदैव जिवंत आहे. अरे आम्ही जाधव साहेब आता पुन्हा मारू हात, आम्ही जाधव साहेब. कारण समाज काय म्हणतोय? समाजाला सांगा आता कोण हो आधार, समाजाला सांगा आता कोण हो आधार, समाजाला सांगा आता कोण हो आधार. घाई घाई रडतो बघा मित्र परिवार, वाणी तुमची गोड, अहो वाणी तुमची गोड जणू साखरेचा पाक, वाणी तुमची गोड जणू साखरेचा पाक. मग आम्ही जाधव साहेबात पुन्हा मारू हात. पुन्हा मारू हात. आम्ही जाधव साहेबात पुन्हा मारू हात. फेब्रुवारीतली गोष्ट सांगतो. माझा अलिबागला प्रोग्राम होता. नागुटण्यातनं जाताना जाधव साहेबांना मी भेटायला घरी गेलो. जाधव साहेबांना बोलताना सुद्धा येत नव्हतं, पण त्याने हाताने सांगितलं की ह्याला जेवल्याशिवाय पाठवू नका. ज्यावेळेस मला फोन आला जाधव साहेबांचा, असं झालं, माझ्या डोळ्यातून अश्रू आले. मला तो प्रसंग आठवला की माझा कार्यक्रम असताना जाधव साहेबांना बोलताना वाणी तुमची गोड, अहो वाणी तुमची गोड जणू साखरेचा पाक, वाणी तुमची गोड जणू साखरेचा पाक. मग आम्ही जाधव साहेबात पुन्हा मारू हात. पुन्हा मारू हात. आम्ही जाधव साहेबात पुन्हा मारू हात. फेब्रुवारीतली गोष्ट सांगतो. माझा अलिबागला प्रोग्राम होता. नागुटण्यातनं जाताना जाधव साहेबांना मी भेटायला घरी गेलो. जाधव साहेबांना बोलताना सुद्धा येत नव्हतं, पण त्याने हाताने सांगितलं की ह्याला जेवल्याशिवाय पाठवू नका. ज्यावेळेस मला फोन आला जाधव साहेबांचा, असं झालं, माझ्या डोळ्यातून अश्रू आले. मला तो प्रसंग आठवला की माझा कार्यक्रम असताना जाधव साहेबांना बोलताना सुद्धा येत नव्हतं, पण त्यांनी इशारा करून सांगितलं की ह्याला जेवल्याशिवाय पाठवू नका. पण मला उशीर झाला होता, मी जेवलो नाही, त्याची खंत मला वाटते. अहो आम्ही जाधव साहेबात पुन्हा मारू हात.
अरे जेव्हा जेव्हा येऊ शांतिदूत सदनाला, अश्रुधारा वाहीत राहील त्या क्षणी नयनाला, आठवणी जाग्या होतील मना मनाला आणि साहेब म्हणून हाक आम्ही आता मारा.
ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहे. मृत्यू कोणाला चुकला नाही. आज आपल्या समाजामधून, आज आपल्या माणसांमधून व्हि. के. जाधव साहेब जरी निघून गेले असतील, परंतु आज त्यांच्या कार्यातून ते आपल्यामध्ये जिवंत आहेत. बांधवांनो, या दादांची ख्याती जर ऐकायची झाली, मला प्रथमच या कार्यक्रमासाठी आमचे महाराष्ट्राचे लोकप्रिय कवी आदरणीय प्रभाकरजी ओव्हाळ साहेब यांनी या रायगडच्या मातीत जन्माला रे, या रायगडच्या मातीत जन्माला रे, व्हि. के. जाधव साहेब कीर्तीने, व्हि. के. जाधव साहेब कीर्तीने अजरामर जगी झाले. कारण का? अरे संकटाशी झुंज देऊन जनसागरी तरलं पाहिजे. माणसाचा जन्म पुन्हा नाही. तुम्हाला जे काय करायचं आहे ते ह्या जन्मातच करायचं आहे. माणसानं जीवन जगत असताना कसं जगावं? हे संकटाशी झुंज देऊन जनसागरी तरलं पाहिजे. या ठिकाणी आमचे दादा यांच्याकडून 500 रुपये धम्मदान आले. जय भीम. की संकटाशी झुंज देऊन जनसागरी तरलं पाहिजे. संकटाशी झुंज देऊन जनसागरी तरलं पाहिजे. आदर्श या जगाला आपण ठरलं पाहिजे. संकटाशी झुंज देऊन जनसागरी तरलं पाहिजे. आदर्श या जगाला आपण ठरलं पाहिजे. अरे जीवनी असे कार्य करावे नरेशा, तो तरी कीर्तिरूपी उरलं पाहिजे, उरलं पाहिजे, उरलं पाहिजे. लेक धुरंधर येता, एक धुरंधर नेता, लाखात एक होता.
बघा, कुठे आठवण येईल आणि मग लोक काय म्हणतील, किती सेना ते व्हि. के. जाधव दादा. दिसे नाते व्हि. के. जाधव, दिसे नाते व्हि. के. जाधव, लोक सारे म्हणते. दिसे नाते व्हि. के. जाधव,
लोक सारे म्हणते. दिसे नाते
वाटे साहेब, उणीव तुमची वाटे साहेब, आज समाजाला.
उणीव तुमची वाटे साहेब, आज समाजाला. उणीव तुमची वाटे साहेब, आज समाजाला.
उणीव तुमची वाटे साहेब, आज समाजाला.
उणीव तुमची वाटे साहेब, आज समाजाला. उणीव तुमची वाटे साहेब, आज समाजाला.
सुनी सुनी वाटेल आता, सुनी सुनी वाटेल आता, येणार आता काय मनी एक
नाही आता काय मनी एक खंत, नाही आता काय मनी एक खंत,
कुठली खंत राहील की खाले साध कुटुंब सारा, खाले साध कुटुंब सारा अन घराच्या भिंती, खाले साध कुटुंब सारा अन घराच्या भिंती. परतून आता साहेब करतो विनंती. आजपर्यंत असं झालेलं नाही आहे की गेलेला माणूस परत येत नाही, परंतु आपण आपल्या अंतःकरणाने त्यांना बोलवायचा प्रयत्न करू शकतो. आणि शेवटी जाता जाता मी काय सांगतोय की मिळो बुद्धा चरणी तुमच्या, मिळो बुद्ध चरणी तुमच्या.
नेक धुरंधर नेता लाखात एक होता, या रायगडच्या मातीत जन्माला रे, या रायगडच्या मातीत. व्हि. के. जाधव साहेब कीर्तीने, व्हि. के. जाधव साहेब कीर्तीने अजरामर जगी झाले रे.
सारखा पुत्र या महाराष्ट्राला कोण देणार नाही. अरे लाख जरी झाले साहेब मंत्री, पण माझ्या व्हि. के. जाधव साहेबांसारखा कोणी नेता होणार नाही, होणार नाही. मी श्रद्धांजली गीत गात आहे खरोखरच. Once more. Lakshmi आई परी कुणी माता जन्मास येणार नाही, लक्ष्मी आई परी कुणी माता जन्मास येणार नाही. ह्या कोकणाला कोकण रत्न कोण देणार नाही. अरे लाख जरी झाले मंत्री साहेब, पण माझ्या व्हि. के. जाधव साहेबासारखा कोणी नेता होणार नाही या महाराष्ट्रात, कोण होणार. नागपूर फिरवणार आता कोण मला?